Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने जे भाविक श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाऊ शकत नाही, ते भाविक विदर्भाची प्रति पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगावचे श्री संत गजानन महाराज मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत असतात. भाविकांची गर्दी लक्षात घेता श्री संस्थांच्या वतीने श्रींचे मंदिर रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. उद्या 6 जुलै रोजी आषाढी एकादशी असल्याने शेगावात मोठी गर्दी असते. संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मराठवाडा, जळगाव, खानदेश, विदर्भातील हजारो भाविक श्रींच्या समाधी दर्शनासाठी येतात. तर आषाढी एकादशीनिमित्त श्रींच्या मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले असून यामध्ये मंदिरामध्ये काकडा भजन, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तर सायंकाळी श्रींच्या पालखीची मंदिर परिक्रमा सुद्धा निघणार आहे. भाविक 5 जुलैच्या रात्री आणि 6 जुलैला दिवसभर मंदिरामध्ये जाऊन भाविक दर्शन घेऊ शकतील. या आषाढी एकादशी उत्सव काळात सर्वतोपरी सोयी सुविधा संस्थांच्या वतीने पुरविल्या जाणार आहे.